शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख सोयाबीन प्रश्नावरून चांगलेच आक्रमक झालेत. कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांना सोबत घेत देशमुखांनी पालकमंत्री विखे पाटील यांना सोयाबीन प्रश्नावर धारेवर धरलं होतं. मंत्री विखे पाटील अकोल्याच्या शासकीय विश्रामगृहामध्ये उपस्थित असताना शेतकऱ्यांनी आणि ठाकरेंच्या शिवसैनिकांनी त्यांच्याकडे धाव घेतली आहे. तर हातामध्ये सोयाबीन पीक घेऊन शेतकऱ्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. सततच्या पावसानं अकोला जिल्ह्यात अनेक भागात सोयाबीन उत्पादक शेतकरी चांगलाच अडचणीत आलाय. सद्यस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीनला शेंगा लागल्या नाहीत तर परिणामी पेरणीचा खर्च निघत नाही अशी परिस्थिती शेतकऱ्यांसमोर उभी आहे. त्यांच्या मागण्यांवर विचार होईल असं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यावेळी म्हणाले आहेत.
हा, नितीन मी नितीन माझे जुने मित्र आहे, त्याशी बोललो मी. शेवटी त्या त्यांचा काही व्यक्तिगत भांडण नाही आहे, शेवटी शेतकऱ्यांच्यासाठी ते भांडतात ते. आज मी त्याची सविस्तर चर्चा केली. मला वाटतं एक प्र- या सगळ्या प्रश्नामध्ये सरकारने यापूर्वीच कार्यवाही सुरू केली होती आणि ती शंभर टक्के शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका राज्य सरकारची आहे.
दिला होता, त्याचा धसका घेऊन आज पालकमंत्री आलेत का गावात?
आम आमचा आमचा आंदोलनाचा इशाराच नव्हता. आमचा पालकमंत्र्याला आणून शेतकऱ्याच्या बांधावर नेण्याचा इशारा होता. आणि लाडली बहीण, ज्या लाडल्या बहिणीवर अत्याचार झाला, आमच्या ज्या कुटुंबावर, ज्या मुलींवर अत्याचार झाला, त्या ठिकाणी भेट देण्यासाठी आम्ही त्यांना घेऊन जाणार होतो. आमचं आंदोलन नव्हतं. आज पालकमंत्री आले, विशिष्ट भागामध्ये ते गेले, शेतकऱ्याच्या पिकाची पाहणी. बाळापूर मतदारसंघात नाही आले, ठीक आहे, विशिष्ट भागामध्ये गेले असतील तरी शेतकऱ्याच्या बांधावर गेले. आम्ही जो इशारा दिला त्या इशाऱ्यामुळे पालकमंत्री आज शेतकऱ्याच्या बांधावर जावं लागलं. हे आज आमच्या शेतकऱ्याचं यश आहे. ज्या शेतकऱ्यांनी इशारा दिला होता, शेतकऱ्याच्या नावाखाली आम्ही ज्या सेनेनं इशारा दिला होता की आम्ही पालकमंत्र्याला घेण्यासाठी जाऊ, ते पालकमंत्री शेतकऱ्याच्या बांधावर जरी विशिष्ट भागामध्ये गेले असतील तरी गेले आणि त्यांनी पाहणी केली आणि वास्तुस्थिती त्यांच्या लक्षात आली. जी वास्तुस्थिती लपत होती, दिसत नव्हती शासनाला, ते आज पालकमंत्री विशिष्ट भागात जरी गेले असतील तरी ते दिसली, वास्तुस्थिती त्यांच्या लक्षात आली. आणि त्या संदर्भात विमा कंपनीची सव्वीसला जे बैठक केली त्या बैठकीमध्ये आम्ही उपस्थित राहू. शेतकऱ्यासाठी आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहू आणि शेतकऱ्याला शेवटच्या क्षणापर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळेल आणि न्याय जर मिळाला नाही तर शेतकऱ्यासाठी वाटेल ते आम्ही करू. आणि पालकमंत्री आज काजीखेडला व्हिजिट देतील अशी त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा ठेवतो.